सोलापुरात भाजपमध्ये झालेल्या इनकमिंगमुळं पक्षांतर्गत जागावाटपाचा तिढा वाढला आहे. याच कारणामुळं आमदार Subhash Deshmukh आणि आमदार विजयकुमार देशमुख हे दोघेही प्रचंड अस्वस्थ झाल्याचं चित्र आहे. पक्षात नव्यानं आलेल्या नेत्यांना थेट मोठ्या प्रमाणावर जागा देण्याचा आग्रह धरला जात असल्यानं देशमुख समर्थकांना डावललं जात असल्याची भावना तीव्र झाली आहे. शहर उत्तर मतदारसंघात आमदार देवेंद्र कोठे गटासाठी पंधरा जागा सोडाव्यात यासाठी खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द टाकल्याची चर्चा आहे. यामुळं आमदार विजयकुमार देशमुख यांनी आमदारकीसह भाजपाचा राजीनामा देण्याची तयारी केल्याच्या चर्चांना उधाण आलंय. दुसरीकडं आमदार Subhash Deshmukh यांच्या दक्षिण मतदारसंघातही असाच तणाव निर्माण झाला आहे. देशमुखांच्या विरोधानंतरही माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आल्यानं समर्थकांमध्ये नाराजगी आहे. दक्षिणमध्ये बावीस पालिकेच्या जागांपैकी माने गटाने दहा तर कोठे गटाने चार जागांवर दावा केला आहे. प्रभाग बावीस मधील उमेदवारीवरून थेट संघर्ष निर्माण झाला आहे. या साऱ्या घडामोडीमुळे दोन्ही देशमुख भडकले असून मनपा निवडणुकीआधी भाजपमध्ये अंतर्गत वाद चिघळल्याची चिन्हे दिसत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.